नमस्कार मित्र, मी तुमचा ना आवडता sudhir irkar. अहो म्या ह्या इलेक्शनचा ब्लॉग बनवलाय, शेवटचा टप्पा आमचा मुंबईचा. पुण्यावरून मुंबईला जाताना शेवटचं म्हणलं पुण्याची बिर्याणी किती खाऊन बघा. अहो गाई लता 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 खाते ती राव, यांना काय आखलीचा भाग आहे बाई, पोटाचा विचार करत नाही ती, काय नाही ती काजी बिजी काय तर. आणि हो का इथं आम्ही 4 दिवस राहिलो बघा ह्या मठामध्ये. आणि हो का हे रामभाऊ तर अशी खोड आहे, प्रत्येक गाडी दिसली की त्या आरशात बघायचं थोबाड, कोण आपल्याकडे बघत नाही काय नाही. माशी तोंडावरून उठवना पण उग नकर करायचा. आणि इथं आम्ही 2-4 दिवस जेवण नाश्ता केला. त्या मालकाला, हॉटेल मालकाला या काजीने बाबा 501 रुपये बक्षीस दिलं बाबा मित्रांनी. आणि ह्या ननवरे आणि ह्या काय याचं नाव सदाफुले झागा मागा मला बघा म्हणल्याने सारखं असतं पुढं पुढं. अरे बाई आमचा ताफा सर्व म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत इथं पोलीस स्टेशनच्या समोर उभा राहिलो आम्ही. अहो काय आता आम्हाला डायरेक्ट रवाना करायचंय मुंबईला, आणि काय आता पाय निघतोय आमचा तिथं. अजे आईला बैताड येड्या भोकाची सगळी ही राव निवार पासारली होती 2-4 दिवस. उग इशी रूम मध्ये उग खा पी खा पी उग दुटे कर. आणि आता आम्हाला मोदीच्या रोड शो सभेसाठी आम्हाला रवाना डायरेक्ट मुंबईला करण्यात येते बा. आता मस्त पाय निघाला, पण काय करायचं, हलावं लागतंय, शासनाचा निर्णय आहे ना व. आणि बघा ही सगळी गाबडी घेऊन आम्ही या ठिकाणी मुंबईला रवाना झालो. आणि ह्या ST मध्ये आता आमचा प्रवास सुरू झालेला. आणि ही ST थांबली बघा आमची जाऊन आता या खंडाळा घाटाच्या पायथ्याशी. आणि मग या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आमची संख्या मोजली, जेणेकरून आमचा जवान कुठं पळून जाऊ नये, झकमारी करू नये म्हणून. आणि बघा हे परशुराम कदम साहेब आणि आमचा लाडू, लाडू खाऊ खाऊ इतका सुमारला हो की सांगता सोय नाही. बघा आम्ही आता बोगद्यातून लाईन क्रॉस केली, बोगद्यातनं पुढे गेलो, सगळे सुम झोपले ते आता लागले ते भुका म्हणून आम्ही उतरलो हॉटेलला. हॉटेलला रामभाऊनी त्याच्या आला, आम्ही दोघांनी संगच ताट घेतलं, पण यांनी खपाखप खपाखप चालू केलं खायला. आणि बाई बंडगर आणि जाधव सदान कधी खा खा खाचा खादाड खादाड सारखं उगं सारखं ताट घेते. आणि इथं इतकं महाग जेवण होतं मित्र, 250 रुपयाला पुरी भाजी. अहो आणि थोड्याच 10 मिनिटांनी चौकशी केली तर शेजारच्या बाजूच्या हॉटेलला निम्याच किमतीला असंच जेवण. आता परत कळून काय उपयोग नाही ना हो. आता गेलं आमची जिरलीन काय, या ड्रायव्हर साहेबांची चर्चा केली तर ड्रायव्हर साहेब म्हणलं की बाबा जनतेची चूक असून पुढच्या चाकाखाली जर कोणी गेलं तर आमचं 2 वर्ष इन्क्रीमेंट थांबतं, तर कृपया तसं काय करू नका मित्र, आपल्या चुकीमुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये. तर या ठिकाणी चौरे मॅडम म्हणतात की चांगल्या छोट्या हॉटेलमध्ये थांबवलं असतं तर मी सगळ्यांचं बिल भरलं असतं.
आणि मुंडे बिन कुठे बी तशीच म्हणते ती, पण हे काय नाही, यांचं खरं नाही, सगळे फुकटे आहे ती. मोकार काहीतरी गप्पा हाणते ती बघा. काय नाही, तेव्हा या मोठ्या एसी रूमच्या हॉटेलच्या बाहेर थांबले ते. काय खाणार नाही, काय नाही, एखादा बिस्किट पुडा घेणार, तेच खात बसणार, तोंड पुसणार. आणि तेव्हा यांचं हीच चालू आहे, हीच चर्चा चालू आहे. आणि एक रामभाऊ आणि जाधव कान देऊन ऐकते ती जणू काय हे लय. आता चौरे मॅडम तर लय मोठा डेस्टिनी. आणि आता एवढा विषय झाला, म्हणलं जाता जाता त्यांच्या मॉल मधनं जाऊन एखादा कपडा तर घ्यावं, पण कपड्याची किमती 5-4 हजार. अहो जाता जाता टोपी तर घ्यावं म्हणलं, अहो 1200 रुपयाला टोपी, त्याच्या आईला इन्या तर लय दमलाकडे किमती ऐकून. आणि बाबा शेवटी फायनली आम्ही मुंबईला पोचलो. मुंबईला सगळं आमचं महाराष्ट्र होमगार्डचं सर्व पथक या ठिकाणी जमलेलं आहे. गायकवाड मॅडम लय खुश झाले त्या अवघं मुंबईमध्ये अवघं हा हो हा मा. <laughs> आणि बघा इथं आम्ही इथनं आम्हाला प्रत्येक पोलीस स्टेशनला रवाना केलं. आणि आमचं नशीब एवढं भारी की आरे पोलीस स्टेशनला आमच्या 5-7 जणांचा ग्रुप या ठिकाणी धाडला. आणि या ठिकाणी माझा आवडीचा विषय म्हणजे सर्व मालिकांचं आणि पिक्चरचं शूटिंग, कपिल शर्मा शो असेल किंवा मालिकांचं प्रत्येक शूटिंग असेल, याच ठिकाणी आरे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये होत होतं. आणि मग या काय दिया और बाती मधले हिरोईन, तुम्ही मालिका बघितली असेल, तिथली शूटिंग मी बघितली. त्या शूटिंग मध्ये मी सहभागी पण थोडं झालो होतो, पण एवढं दिसलो नाही. आणि दुसऱ्याच दिवशी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू बाळासाहेब यांचा या ठिकाणी सभा होणार होती, त्या ठिकाणी आम्हाला लावलं. आणि ह्या सभेच्या ठिकाणी माझं नशीब बघा, त्याच्या आईला उंच हायटेड असल्यामुळं या सभेच्या वर स्टेजवर न जाण्यासाठी लोकांना जाऊ देऊ नये याच्यासाठी मला वर धाडलं आणि मला तिथं उभं केलं, जेणेकरून खालचं वर कोणी जाऊ नये अशा पद्धतीचा बंदोबस्त चोख मी केला. आणि सभा खूप छान झाली. बाळासाहेबांची भाषणं सुद्धा ऐकली आम्ही. आणि ही सभा झाल्यानंतर संध्याकाळी जेवणाची व्यवस्था पोलिटिशियननी केली होती. 12:30 वाजता जेवतोय. महिला भगिनी मुंबईच्या या नगरीत आमच्या महिला भगिनी समादेशक मॅडम आम्हाला वाढतायत, आईची आणि ताईची झीज भरून काढतायत आमच्या ताई. आणि या ठिकाणी 2 दिवस सुट्टी होती म्हणून आम्ही जुहू चौपाटीला फिरायचा निर्णय घेतला नाही. का या रेल्वेमध्ये बसून आम्ही जुहू चौपाटीला फिरायला निघालो. आणि ह्या काही लोकलमध्ये काय गर्दी, तोबा गर्दी राव, उभा राहायला जागा नाही. त्याच्या आईचा केडाई रामभाऊ तर सदान कधी सारखं त्याच्या आईला ढकला ढकलीच करते. आणि बघा शेवटी आम्ही त्या जुहू चौपाटीवर पोचलो. आणि बघा चालू आहे माझा ब्लॉग. अहो काय रंगीबेरंगी माणसं, त्याच्या आईला कपडेन चपडेन, काय आपली ग्रामीण भागातली माणसं आणि हिकडची माणसं लय तफावत राव. अहो ह्या काही विनोद राव, विनोद कुठे तर सारखं काहीतरी काय व्हिडिओ काढ, फोटो काढ. आणि ह्या का रामभाऊन तर घरी कॉल केलाय आणि माझा चष्मा घातलाय, एक दांडा मोडलाय त्याचा. आणि पोरगी काय घरी व्हिडिओ कॉल केलाय, पोरगी म्हणते अहो बाबा दांडाच नाही चष्म्याला. अहो, ह्या का ह्या येण्याला तर विनोद कुठेला तरी जॅकेटच बसेना. अहो, एवढं छाताड रुंदाडलंय त्याचं. आणि हो का हे दांडा तुटलेला रामभाऊचा चष्मा. आणि या येनो तर लागला चंद्रच धरायला. आणि ह्या का ही इथून बघा, आम्ही या होटीत बसलो. 500 रुपये तिकीट राव. आता ज्या आईला या गाबड्यांना नको म्हणलं होतं, पण जाऊ द्या. अहो, आनंदाचा क्षण आहे तो, अनुभवायलाच पाहिजे. ह्या समुद्राच्या लाटा, अहो, तोंडात गेली की लाट दाट दिसणं माझ्या आईने लागला हसायला. आणि काय मोबाईल बी भरला. आणि आता तिथनं आम्ही आलो आणि बघा दुसऱ्या दिवशी त्याच्या आईला आम्हाला पेटे घ्यायला चालवलंय. हे न्यूझीलंड हॉस्टेल. आम्ही याच ठिकाणी 4 दिवस काढले बघा. मस्तपैकी खाऊन पिऊन एन्जॉय केला. या जंगलात राहिलो होतो आणि इथून पुढे आम्हाला ह्या भूताच्या ठिकाणी दिलं. आपल्या इकडे कसं शाळेमध्ये असते ती भूत, तर इथं काही व्हॅनिटी व्हॅन आम्हाला राहायला दिली होती. आणि ह्या असा तंबू उभारला होता मतदानासाठी. काय तुम्हाला सांगू, लय अडचणी सगळ्या घोळ. आणि या मतदानाच्या दिवशी ह्या आजी ज्या आहेत त्या आजी दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून एअर होस्टेस आहेत. म्हणजे विमानातली जी पर्या असतात, ज्या सुंदरी असतात, त्या ह्या नोकरी करत होत्या पहिल्या. तर ह्यांचा विषय म्हणजे असा की ह्यांच्या बंगल्यासमोर एक कुत्रा होता, बेशुद्ध अवस्थेत पडला होता, लाळ गाळत होता. त्या महिलेने एका टमटममध्ये भरून त्याचा उपचारासाठी पैसे सुद्धा दिलेत. म्हणजे इतके प्राणी मित्र आहेत. आणि हे जे जंगल तुम्ही बघताय, ह्या जंगलात त्याच्या आईला रोज आम्हाला नाश्ता येत नव्हता हो. नाश्ता उशिरा यायचा, जेवायच्या वेळेला नाश्ता यायचा. त्याच्यामुळं काय झालं, आम्ही 2-3 जण ह्या वनातनं, या जंगलातनं जायचो. खाली पायथ्याशी एक बारकं गाव होतं, तिथं आम्ही इडली वडापाव खायचो तसला. आणि ह्याच्यात भीती म्हणजे काय की ह्याच्यात बिबट्याचा वावर असायचा असं आम्हाला सांगितलं होतं. इथं 2 म्हातारी माणसं सुद्धा खाल्ली होती, तरी आम्ही जायचो तिच्या आईला. आणि ह्या काही हॉटेल जे आहे ते आम्ही इथं 2 दिवस या ठिकाणी इलेक्शनच्या टायमामध्ये जेवण वगैरे केलं होतं. त्या हॉटेल मालकाने आमच्याबरोबर एक व्हिडिओ काढला आणि मी सुद्धा तिच्या आईला, मला बी राहवलं नाही, मी बी येड्या भोकाचा, मी बी इथं एक शेवटचा ब्लॉग काढावं म्हणलं आणि एका एक व्हिडिओ काढला आणि आम्ही निघालो फायनली आमच्या घराकडं सोलापूरला. मित्र, आता या रेल्वेत बसलोय. अहो, बसाय जागा नव्हती, पण ही मिशीचा कट बघून म्हणली मेजरला जागा द्या. धन्यवाद, नमस्कार.